माझे नाव संदीप भीमाजी सोळस्कर, राहणार घाडदारे. मी ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रार केली. घरकुल वाटपात बऱ्याच वेळा लाभार्थ्यांना पुन्हा पुन्हा लाभ देण्यात येत आहे. काही लोकांना पक्की घरे असताना सुद्धा लाभ देण्यात येत आहे आणि वारंवार पंचायत समिती, ZP बऱ्याच ठिकाणी मी अर्ज केले, परंतु याची कुठलीही दखल घेतली नाही. म्हणून मी येणाऱ्या 29 तारखेपासून पुन्हा उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्या अगोदर जर योग्य निर्णय झाला तर ठीक आहे, नाहीतर माझा मी पुन्हा उपोषणाला बसण्यावर ठाम आहे.
तुमच्या मागण्या काय आहेत?
योग्य आणि पात्र त्या लोकांना त्याचा लाभ मिळण्यास हरकत नाही, हे मी शासनाला लेखी लिहून दिलेलं आहे. ग्रामपंचायतीला, पंचायत समितीला तसं माझं टपाल आहे, त्या लोकांना त्याला हरकत नाही. पण पुन्हा पुन्हा त्याच लोकांना लाभ का देण्यात येतोय किंवा त्यांची कागदपत्राची चौकशी ग्रामपंचायत स्तरावर करतच नाहीत, याचं कारण काय? त्याला काय राजकीय दबाव आहे किंवा यांना माहीत असून हे असं करतात? याचा काहीतरी सोक्षमोक्ष लागला पाहिजे ना.
तुम्ही मागं पण उपोषणाला बसला ना?
हो, 18/6ला बसलो होतो. त्या दिवशी मला BDO साहेब, ग्रामपंचायतचे मेंबर, सरपंच आणि ग्रामसेवक यांनी 7 दिवसात निर्णय देतो असं लेखी लिहून दिलं. त्या दिवशी मी उपोषण स्थगित केलं. मी 14/7पर्यंत वाट बघितली, तोपर्यंतही निर्णय झाला नाही. म्हणून 14/7ला मी पुन्हा एक दिवस उपोषणाला सामूहिक बसलो. त्या दिवशीसुद्धा रात्री 9-9:30ला मला सरपंच, ग्रामसेवक यांनी पुन्हा लिहून दिलं की येणाऱ्या ग्रामसभेत आम्ही योग्य निर्णय घेतो. त्याच्यानंतर 2 ग्रामसभा झाल्या तरी निर्णय झाला नाही. म्हणून मी पुन्हा काल 19 तारखेला पुन्हा 29 तारखेला उपोषणाला बसणार म्हणून निवेदन दिलेलं आहे. त्याच्या प्रती मी वरच्या ऑफिसला पाठवलेले आहेत.
दुसरी गोष्ट तुम्हाला विचारायची की त्यामध्ये तुमचे ग्रामसेवक आणि सरपंच ह्यांचा हस्तक्षेप येतोय कुठं?
येतोय म्हणजे ते कुठल्याच गोष्टीत आम्ही वारंवार सांगतोय लोकांना या अशा अडचणी होतात, लोक वारंवार वारंवार हे करतात, त्यांची रेशनिंग कार्ड तपासली जात नाहीत किंवा यापूर्वी घेतलेले लाभ ग्रामपंचायत आणि पंचायत समिती यांच्याकडे रेकॉर्ड आहे ते शोधून त्यांची खातरजमा करून घेत नाहीत.
कोण?
सरपंच आणि ग्रामसेवक आणि बॉडी तर मिटिंगलाच येत नाही, तरीसुद्धा हे काही लक्ष देत नाही त्यांच्याकडे.
तुम्ही त्यांच्या तक्रारी त्यांच्याकडे करायच्या ना वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडे.
दिल्यात ना, त्यांच्याकडे तक्रार दिल्या, पण तिथून नाही काय मला प्रतिसाद मिळत नाही.
कोणाला कोणाला दिलं?
BDOकडे जाऊन चौकशी केली, सांगितलेली करायला अर्ज आहेत आमचं तसं.
काय
बाबा मेंबर लोकच मिटिंगला येत नाही, 6-6 महिने येत नाहीत.
आणि अर्ज काय केलाय त्यांच्याकडे?
बाबा हे लोक येत नसल्यामुळे हा विषय मार्गी लागत नाही ना.
कोण येत नाही?
घरकुल हा विषय मार्गीच लागत नाही.
कोण येत नाही?
मेंबर लोकच येत नाहीत ना,
कशाला?
मिटिंगलाच येत नाहीत. कुठल्या मिटिंग काढतात, आम्हाला नोटीस देतात, बोलावतात, पण ते स्वतः हजर राहत नाहीत. यांच्याकडून असं उत्तर मिळतं की आज कोणीच नाही आलं, आम्ही काय करणार? हे किती दिवस असं ठेवायचं? बरं, काही लोकांनी अर्धवट लोकांची कामं झालेली आहेत घराची यांनी परवानगी दिल्यामुळे, पण ते बसत नसतील तर त्या नुकसानीला जबाबदार कोण?
एक तर पंचायत समितीने जबाबदारी घेतली पाहिजे किंवा ग्रामपंचायतीने घेतली पाहिजे. तुम्ही परवानगी जर दिली नसती तर त्यांनी स्वतःचं काम चालूच केलं नसतं ना. म्हणून त्यांनी निर्णय घ्यावा, बाकीचं काय घ्यावं.
आता उपोषणावर तुम्ही ठाम आहे.
हा, मग 29ला मी बसणार. योग्य निर्णय अगोदर झाला तर विचार करू, योग्य निर्णय नाही झाला आपल्याकडे त्यांचे प्रत्येकाची रेशनिंग कार्ड, कुणाची चारचाकी गाड्या, तीनचाकी गाड्या, त्यांच्या आरसी बुकच्या कॉप्या आहेत, ऑनलाईन आपण सगळं काढून ठेवलेलं आहे.
नाही, तुम्ही म्हणताय तुमचा मुद्दा बरोबर आहे की तुम्ही म्हणताय की लाभार्थी पात्र
पात्र असेल त्याला द्यायलाच पाहिजे.
हा, ग्रामपंचायत नक्की तुमची करते काय?
पण
तुमचा जो आरोप आहे ते करते
हां, नाही, निर्णयच घेत नाहीत ना, निर्णयच घेतला जात नाही त्याच्यावर. फक्त वेळ काढूपणा करतात, करतो बघतो, परतच्या वेळेला बघू, असा विषय होतो. ज्यांच्याकडे चारचाकी गाड्या आहेत, ट्रॅक्टर आहेत, RCC लोकांची घरं आहेत, त्यांनाही लाभ दिला जातोय.
आणि गरिबांना
गरिबांना मिळालंच पाहिजे, जो पात्र आहे त्याला मिळालंच पाहिजे ना. आपण नको कुणाला बोलतोय. हां, तुमचं जर समजा एखादा म्हणत असेल स्वतःहून की मला नको आहे, तर त्याचा वैयक्तिक विषय, आपला काय विषय नाही. ज्याचं बसत नाही त्याचं पर्यायानं दुसरी लोक आहेत ना, असे आजही झोपडीत राहणारे आहेत, तुला फिरवून द्या ना दुसऱ्याला, काय फरक पडतो? चांगलं काम करायला कोणी विरोध करत नाही ना.
ते निर्णय नाहीच होत ग्रामपंचायत,
अजून तरी नाही झाला. आता त्यांनी सांगितलं 29पर्यंत तुम्हाला 29च्या अगोदर निर्णय देतो. आता काय देतात माहीत नाही. योग्य आला तर उपोषणाबाबत विचार करू, अन्यथा उपोषणावर आम्ही ठाम आहे,
नाहीतर
उपोषणच करणार परत. ग्रामपंचायतीकडून माहिती अधिकारात मी पूर्ण लाभार्थ्यांची यादी मागितली, परंतु हेतू पुरस्कार त्यांनी तिला यादीच मला मिळाली नाही आज काय. पण मी बाहेर ऑनलाईन यादी काढून त्यांचं रेकॉर्ड काढलं सगळं, आटे उतारे काढले प्रत्येकाचे, RC book काढले गाड्यांचे किंवा घराचे उतारे मागून घेतले. त्या माहिती माझ्याकडे आजही आहेत. किंवा एकत्र कुटुंब साध्य करण्यासाठी रेशनिंग कार्ड मी काढून घेतले ऑनलाईन, एवढे पुरावे मी माझ्याकडे तयार केलेले आहेत.
अजून माहिती अधिकारात काय काय आलंय काय भ्रष्टाचाराच्या संदर्भात?
दिसताना परिस्थिती वेगळी दिसते आणि असताना परिस्थिती वेगळी. रेकॉर्डली दाखवते गाडी आहे, एका कुटुंबात ह्या लाभ घेतलेला आहे पहिला, तरी पण लोक सरळ सरळ म्हणतात आम्ही घेतलाच नाही, किंवा ग्रामपंचायत दप्तर चेक करतच नाही. त्यांनी ते चेक केलं पाहिजे, खात्री केली पाहिजे ना. त्यांच्याकडे उपलब्ध नसेल तर वरिष्ठ कार्यालयाकडून मागून घ्यावं त्यांनी.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.